अशी दोन हातात घे ना वर.
तांदूळ घे भरपूर असे.
हा, बरं.
हा, असे पाच वेळ, दोन वेळ असे कर. हा.
गरम पाण्याचे कुंड. सो गाईज, आपण फायनली इकडे आलोय उन्हवऱ्यात, जिथे गरम पाण्याचे कुंड आहेत. हे सगळे गरम पाण्याचे. हे पाणी गरम आहे का इथलं? तू ब्लॉग बघतेस माझे? कुठे बघितलीस? मोबाईलला, यूट्यूबला? ती ब्लॉग बघते, म्हणते मस्त व्हिडिओ बनवते तू. सो गाईज, आत्ता आम्ही निघालोय मॅडमच्या मामाकडे. मॅडमचा मामा राहतो दापोलीमध्ये, वाकवलीत उन्हवरेमध्ये ना, उन्हवरेमध्ये चाललोय आत्ता आम्ही गावाकडून. सो उन्हवरे तिकडे गरम पाण्याचे झरे पण आहेत. भेटतील का आपल्याला गरम पाण्याचे झरे बघायला? हा, गर्दी असेल काय? लोक तिकडे आंघोळच करत नाहीत काय? की सगळे मुंबईवाले, पुणेवाले तिथे गरम पाण्याच्या झऱ्यावर आंघोळ करायला?
जमलं तर जाऊ. नाही, तिथे पालखी जाते ना.
अच्छा, मग तरी पण थोडंसं बघायला भेटेल ना, जवळ आहे ना. आणि त्यात मॅडमच्या मामाकडे काजू पण भरपूर आहेत. आता आपले काजू आपण काढून आलोय, पण मॅडमच्या मामाकडे पण जाऊन खाऊया. सोडूया नको अजिबात, कारण की काजूची किंमत तुम्हाला तर माहितीच आहे किती आहे. आणि ते या सीझनला नाही खाल्ले मग कधी खाणार? सो आता जाऊन जेवण पण बनवलंय मामाने. सो काय बनवलंय ते माहीत नाही, पण बघू काय बनवलं असेल. फॉड आहे काय? मटन?
नाही नाही, आज नाही.
नाही, सॉरी, यांचे मामा हे आहेत काय, माळकरी आहेत, बुवा आहेत.
बुवा आहे.
सो त्यांच्याकडे फॉड नाही भेटणार, सो व्हेजच भेटेल. सो व्हेज काय असेल काय माहिती.
नाही, फोड भेटेल पण कधी?
कधी फोड पण खातात माळकरी मामा?
नाही, आपल्यासाठी केलं असतं आपण.
अच्छा, करतात पण घरी करतात. माळकरी बुवा आपल्या घरी करत नाही.
पाहुण्यांना करतात.
हा काय?
पण
हा कुठला रोड आहे?
Wakavali Karanjali.
Wakavali Karanjali road. So काही आत्ता आम्ही वाकवलीमधून लेफ्ट घेतलाय आणि डायरेक्ट कुठे जाणार आपण आता? उन्हवरे ना. रोडचं काम झालं इकडे. कलम बघ किती आहे, पण आली नाहीत एक पण. इकडे दिसत नाहीत आंबे. तिकडे कसे दिसत होते ना आंबे आपल्या रत्नागिरीत गेलो तेव्हा. इकडे काही नुसती कलमांची झाड आहेत फक्त, आंबे दिसत नाहीत मला त्याच्यावर. तू ब्लॉग बघतेस माझे? कुठे बघितलीस? मोबाईलला, यूट्यूबला? ती ब्लॉग बघते, म्हणते मस्त व्हिडिओ बनवते तू. इकडे नेटवर्क आहे?
काय बरं ना?
नेटवर्क आहे इकडे? हां, तिथे येतं काय? हा तुमचा ढोल नेऊ काय आम्ही? हा कोणाचं आहेत ते ढोल? हा.
हे जे ढोलवाल्यांचे आणि हा.
ढोलवाल्यांचे आणि आमचे भक्तीचे बाबांचं.
हां, तुमचं कुठे आहे?
आणि भक्तीचे बाबा झाले ना की त्यांना दम झाला ना की माझे बाबा वाजवतात. त्यांना भक्तीचे बाबांचं दम झाला की ते वाजवतात.
तू नाही वाजवत?
कधीतरी वाजवते.
आमच्या मॅडम वाजवतात ह्या. होय.
शिकवशील ना ढोल वाजवायला?
आता तिला शिकव हा ढोल वाजवायला.
काय ती गेली खाली.
मम्मी इकडे पळाली लगेच ती.
आपट्याची गॅदरिंग तेव्हा केलेला का?
चल, तू पण डान्स कर.
हा, तू बघ, दीदीने केलं ना तर तू पण कर.
कर डान्स.
तांदूळ घे भरपूर असे. हा, असे पाच वेळ दोन वेळ असे कर. हा. त्या हातात नाही, या हातात घे. उजव्या हातात.
लाव,
हा.
का सिद्धी.
जय मग मैदाने मला घालवलं म्हटलं तर पण तिथे बाय माझे त्या मालिकाने तुझी चालवी वटी भरलेली आहे. ती वटीची वटी तू मान्य करून घे. तिच्या मुलाबाळांना चांगली सुखपती दे आणि गोष्टीने तिचा सांभाळ कशी अर्थ.
गरम पाण्याचे कुंड. सो गाईज, आपण फायनली इकडे आलोय उन्हवऱ्यात, जिथे गरम पाण्याचे कुंड आहेत. हे सगळे गरम पाण्याचे. हे पाणी गरम आहे का इथलं? हां, हे बघा, सगळे गरम पाण्यात आंघोळ करतायत. शंभो शंभो. पण पाणी हे गरम कसं काय होतं? हाय, हे कुठून येतंय पाणी? हा आपल्या मॅडमच्या मामाचा मुलगा ना, मॅडमच्या मामाचा मुलगा आपल्याला सांगतायत.
हा इथनं तयार होतो काय तो पाणी? पहिला खाली गरम आहे.
हो. ते काय नारळ बिरळ.
पाण्याच्या वाफा बघा कसल्या निघतात गाईज. हा पूर्ण हेच असेल ना, वळच असेल ना?
पूर्ण वळ. फक्त त्याच्यात पाणी थंड आहे, इथं पाणी गरम आहे.
ह्याच्यात पाणी थंड आहे आणि हा गरम आहे.
त्याच्यात थंड आहे. हा गरम आहे.
आपण उगाच आंघोळ करू आलो.
हा हा, इथेच आंघोळीला यायला पाहिजे होतं.
तर ठीक नाही, काय आंघोळ करता. सकाळी लवकर आलास तर ठीक.
आणि मग हे गरम पाणी आता मग खाली कुठे सोडतात?
हे बाकीचं वेस्टेज नदीला जातं.
नदीला जातं ना? हे पण गरमच आहे काय?
नको.
लय गरम आहे.
गरम आहे?
हो, जास्त कडक आहे एकदम. ह्याच्यात काय चामडी पूर्ण सोलून निघाली. होय, लय गरम आहे, चामडी सोलून निघाली त्यात पडला तर कोंबडीसारखी. मग ते कसे काय आतमध्ये आंघोळ करते? हेच पाणी असेल ना तिथं गेलं?
थोडं पाणी थंड असेल तिथून थोडं थोडा लांब आहे ना अंतर.
हा, जाईपर्यंत थंड होतं. गाईज, मॅडमच्या मामाच्या पालखीची ओटी भरून झाली मॅडमची. त्याच्यानंतर आपण आता गरम पाण्याचे कुंड पण बघितले उन्हावऱ्यातले, इथे जवळच आहे. सो आता काय आपण कधी पण येऊ शकतो इथे. सो आता आम्ही निघतोय घरी. सो चलो, let's go. आंबे भरपूर आहेत का इकडे? हे बघ. पण आंबे आले नाहीत, नुसते आंब्याची झाडं दिसत आहेत, कलम धरली नाहीत वाटतं.
ते एक वर्षाने येतात.
हा काय? काय मॅडम वडापाव खातात गरमागरम. सो गाईज, आम्ही खातो वडापाव.
आणि हा दुसरा आहे हा, दुसरा.
माझा नाही दुसरा, तुमचाच आहे.
खरं खरं सांगायचं, उगाच खोटं खोटं नाही सांगायचं.
या उघडा आहे. सो गाईज, फायनली आम्हाला CNG भेटला, 5 किलो फक्त भेटला आहे. आमच्या वाट्याला 5च किलो होता. सो CNG भरून थोडासा अर्धा टाकीच भरले. त्याच्यानंतर आम्ही आता वडापाव खाल्ला एक आपल्या हॅपी ढाब्याच्या इथला. हॅपीवाल्यांचा वडापाव एक नंबर लागतो, टेस्टी असतो. कधी मुंबई गोवा हायवेला आलात ना तर हॅपी ढाब्याचा वडापाव आहे ना तो एकदा खाऊन बघा, एवढा क्लासिक लागतो ना, टेस्टी. आणि आता आम्ही निघतोय गावाला. सो चलो, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care, good night.